कर्नाटकात काँग्रेसच्या सरकारनं आमदारांची पगारवाढ दुप्पट करण्याचा निर्णय घेतलाय. याबाबतचं एक विधेयक त्यांनी विधिमंडळात सादर केलं असून त्याला सर्वपक्षीय आमदारांनी एकमुखी पाठिंबा दिलाय. एकीकडे सर्वसामान्य शासकीय कार्यालयातील कर्मचारी व खासगी कंपन्यातील कामगार दहा पाच टक्के पगारवाढीसाठी वर्षानुवर्षे झगडत असताना आमदारांना मात्र अचानक शंभर टक्के पगारवाढ कशी काय मिळते? विशेष म्हणजे इतर ठिकाणी पगारवाढीचे अधिकार हे मालकाला असतात, इथं मात्र आमदारच स्वतःची पगारवाढ सर्वानुमते मंजूर करून घेतात. किती आहे सध्या कर्नाटकातील आमदारांचं वेतन? त्यांच्या पगारात आता किती वाढ होणार आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुप्पट पगारवाढ मिळूनही कर्नाटकातील आमदार हे महाराष्ट्रातील आमदारांपेक्षा गरीब राहणार आहेत. ते कसं हे आपण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. कर्नाटकातील सिद्धरमय्या सरकारनं नुकतंच वेतन, निवृत्ती वेतन आणि भत्ते विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर केलंय. त्यानुसार सर्व आमदारांच्या पगारात शंभर टक्के वाढ होणार आहे. खरं तर सरकारच्या कोणत्याही प्रस्तावाला विरोधी पक्षातून सातत्यानं विरोध होत असतो, पण पगारवाढीचा हा एकमेव असा प्रस्ताव आहे ज्याला विरोधक सुद्धा डोळे झाकून पाठिंबा देतात. याचं कारण म्हणजे या पगारवाढीचा लाभ सर्वच आमदारांना होणार आहे. या विधेयकात मुख्यमंत्री, मंत्री आणि आमदारांच्या वेतनात शंभर टक्के वाढ करण्याचा प्रस्ताव आहे. ते मंजूर झाल्यानंतर आमदारांचं वेतन दुप्पट होईल. सध्या कर्नाटकातील आमदारांना दरमहा चाळीस हजार रुपये वेतन मिळतं, ते आता ऐंशी हजार रुपये होईल. निवृत्त आमदारांना पन्नास हजार रुपये पेन्शन मिळत होती, ती आता पंचाहत्तर हजारांपर्यंत वाढणार आहे. मुख्यमंत्र्यांचा पगार पंचाहत्तर हजार रुपयांवरून एक पूर्णांक पाच लाख रुपये प्रति महिना होईल. विधान परिषदेचे अध्यक्ष आणि विधानसभेचे अध्यक्ष यांचं वेतन पंचाहत्तर हजार रुपयांवरून एक पूर्णांक पंचवीस लाख रुपये करण्याचा प्रस्ताव आहे. उपाध्यक्ष आणि उपाध्यक्षांचं वेतन साठ हजार रुपयांवरून ऐंशी हजार रुपयांपर्यंत वाढवता येतं. याशिवाय विरोधी पक्ष नेते, सत्ताधारी पक्षाचे मुख्य प्रतोद आणि विरोधी पक्षाचं वेतनही वाढेल. तसं पाहिलं तर कर्नाटकातील एकतीस आमदारांची मालमत्ता शंभर कोटींपेक्षा जास्त आहे, ज्यामुळे हे राज्य भारतातील सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीत अव्वल स्थानावर आहे. उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार हे राज्यातील सर्वात श्रीमंत आमदार आहेत आणि त्यांची संपत्ती एक हजार चारशे तेरा कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. तथापि ते देशातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात श्रीमंत आमदार आहेत. असं असलं तरी या सर्वांनीच पगारवाढीला पाठिंबा दिलाय. आमदारांच्या पगाराव्यतिरिक्त कर्नाटक मंत्र्यांचं वेतन आणि भत्ते कायदा एकोणीसशे छप्पन्न मध्येही सुधारणा प्रस्तावित आहे. याद्वारे मंत्र्यांचं वेतन साठ हजार रुपयांवरून एक पूर्णांक पंचवीस लाख रुपये केलं जाईल.
त्याचवेळी पूरक भत्ता चार पूर्णांक पाच लाख रुपयांवरून पाच लाख रुपये करण्याचा प्रस्ताव आहे. सध्या मंत्र्यांना एच आर ए म्हणून मिळणारं एक पूर्णांक दोन लाख रुपये वाढवून दोन लाख रुपये होऊ शकतात. याशिवाय या सर्वांना इतर भत्ते मिळतात, ते लागू आहेतच. आता हे झालं कर्नाटकातलं, पण महाराष्ट्रातील आमदारांना आधीच कर्नाटकातील आमदारांपेक्षा चौपट पगार मिळतोय. आपल्या आमदारांना सध्या एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे रुपये मूळ वेतन दिलं जातं. तसंच मूळ वेतनाच्या अठ्ठावीस टक्के महागाई भत्ता दिला जातो. म्हणजेच जवळपास बावन्न हजार रुपये महागाई भत्ता मिळतो. म्हणजेच एका आमदाराला सर्वसाधारणपणे दोन लाख एकसष्ट हजार रुपये वेतन मिळतं. आमदारांना दरमहा पगाराशिवाय अन्य भत्तेही दिले जातात. ज्यावेळी विधानसभा किंवा विधान परिषदेच्या बैठका असतात त्याला हजर राहण्यासाठी दररोजचे दोन हजार रुपये भत्ता दिला जातो. शिवाय वेगवेगळ्या समितींच्या बैठकांना उपस्थित राहण्यासाठीही भत्ता दिला जातो. याशिवाय स्वीय सहाय्यक ठेवण्याचा अधिकार आमदारांना आहे. त्यासाठी सरकारकडून दरमहा पंचवीस हजार रुपये आमदारांना दिले जातात. त्याचबरोबर ड्रायव्हरसाठी पंधरा हजारही आमदारांना दिले जातात. याशिवाय आमदारांना इतर सोयी सुविधा मिळतात. त्यांच्या दूरध्वनीचा खर्च हा सरकार करत असतं. शिवाय राज्याअंतर्गत रेल्वे प्रवासही मोफत असतो. देशातही तीस हजार किमी पर्यंतचा प्रवास ते रेल्वेनं करू शकतात. त्यात कुटुंबातल्या व्यक्तींचाही समावेश असतो. याशिवाय राज्य परिवहन सेवेच्या कोणत्याही बसनं आमदारांना मोफत प्रवास करता येतो. त्याचबरोबर बोटीनं प्रवासही आमदारांना मोफत आहे. जे माजी आमदार आहेत त्यांनाही रेल्वे प्रवासात सूट दिली जाते. जे आमदार निवृत्त होतात त्यांना दरमहा पन्नास हजार रुपये निवृत्ती वेतन दिलं जातं. ज्या आमदारांची सेवा पाच वर्षांपेक्षा जास्त काळासाठी झाली आहे त्यांना त्यांच्या प्रत्येक टर्मसाठी अतिरिक्त दोन हजार रुपये निवृत्ती वेतन दिलं जातं. विधिमंडळाच्या सदस्याचा मृत्यू झाल्यास त्याची पत्नीला किंवा पतीला दरमहा चाळीस हजार रुपये कुटुंब वेतन देण्यात येतं. शिवाय त्या पत्नीचा किंवा पतीचा मृत्यू झाला असेल तर त्यांच्या मुलांनाही पेन्शन लागू होते. प्रत्येक आमदाराला मोफत विमान प्रवासही करता येतो. एका वर्षात राज्याअंतर्गत बत्तीस वेळा विमान प्रवास करण्याची मुभा असते, तर देशात कुठेही आठ वेळा विमानानं मोफत प्रवास करता येतो. त्याचबरोबर प्रत्येक आमदाराला स्थानिक विकास निधी दिला जातो. प्रत्येक वर्षासाठी त्यांना स्थानिक विकास निधी म्हणून पाच कोटी रुपये दिले जातात. आपण निवडून देणाऱ्या आमदारांना बघा सरकार इतक्या सवलती देतं, पुन्हा स्थानिक विकास निधीही दरवर्षी पाच कोटी रुपये देतं. त्याशिवाय इतर योजनांमधून मिळणारा निधी वेगळा. जर तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार असाल तर मग विचारायचंच काम नाही. म्हणून तर मग आमदार व्हायची घाई साध्या पदाधिकाऱ्यापासून ते जिल्हा प्रमुखांपर्यंत सर्वांनाच झालेली असते.